अभि पुढे जा ना.
तू जातो तिथून मग? अरे तुमचा बंगला बघितला मी आता मस्त.
सर इथेच आहे सर, जवळच आहे.
हा, मी बोललो अरे कलेक्टर साहेबांचा बंगला एकदम चकाचक दिसतोय.
निजामकालीन बंगला
हो ना, कंपाऊंड वॉल एकदम मोठी होती. बोललो ते पुण्याला अजितदादा सकाळी सात वाजता अ, बैठका घेतात, आपण रात्री आ- सहा साडे दहा अकराला घेतो.
सर. मी हेच बोलतो सर, एकदा फील्डमध्ये गेलो सर ना, आमच्या हातामध्ये असते सगळे स्टाफ आणि कार्यकर्त्यांच्या हातामध्ये.
हा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धाराशिव येथे आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तसेच धाराशिवचे संवेदनशील पालकमंत्री श्री सर्व अधिकारी व प्रोफेसर्स, विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांचं हार्दिक स्वागत करतो. या वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता श्री शैलेंद्र
उचल.
पूर्वीच्या जिल्हा रुग्णालयामध्ये नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची सुरुवात झाली. जिल्हा रुग्णालय हे पूर्वीचं दोनशे छत्तीस खाटाचं रुग्णालय, स्त्री रुग्णालयाचे नव्वद खाटा खाटा या नवीन वैद्यकीय महाविद्यालय
ए- ए- नाही नाही, एक मिनिट. अहो पोलीस खात्याचं कोण आहे इकडे? या आमना कुठे आहे? नाही, शहर पोलीस स्टेशनचे पी आयचं काय होणार आहे? काय ते कुठे गेले? यायला लागले सर, डी वाय एस पी साहेब यायला लागले. हा, छोटंसं ना मोठं आहे. काय असं?
फक्त आपल्या आपल्या जिल्ह्यासाठी नाही, राज्याच्या पूर्ण राज्यासाठी. जिल्ह्याचा निर्णय असता तर मी तात्काळ घेतला असता. राज्याचा निर्णय आहे.
आमच्या जिल्ह्याचं पण आमची गोष्ट मागणी केली होती. गोष्टी सहकार्य तेव्हा पण दिलं होतं. त्याची आम्हाला काही स्वाधीन या ठिकाणी
मला मुश्रीफ साहेबांची
नक्सल तिकडे सर एक हे असते, बंद असते.
ते
तिकडे चार तारखेला दसऱ्यासाठी बंद.
मी बोलतो.
तसेच शासकीय आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय यांचे अधिष्ठाता उपस्थित आहेत. डॉक्टर गंगा सागरे सर हे पालकमंत्री साहेबांचं स्वागत करत आहेत.
कुठे
nursing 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 federation sir, nursing federation.
अधिष्ठाता कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी डॉक्टर उदयकुमार पाध्ये साहेब आणि त्यांचं कर सहकारी सरांचं स्वागत करू इच्छितात.
मी आता आता तुम्हालाच फोन केला होता ना, संध्याकाळी तुमचा राष्ट्रपती. मी ते यांना पण सांगितलं होतं आपल्याला त्या उद्याच्या भाषणामध्ये तो उल्लेख उल्लेख करा.
मॅडम हे पालकमंत्र्यांचं स्वागत करत आहेत.
हो हो, पण यांच्या वतीने आधी यांचा करूया ना. हे देशातलं पहिलं आहे पुस्तक. खूप खूप शुभेच्छा. खूप चांगलं काम तुम्ही करताय आणि आम्हाला अभिमान आहे की अशा तुमच्यासारखे लोक आहेत या जिल्ह्यात आणि मी पालकमंत्री म्हणून तर माझ्या दृष्टीने हो. तुम्ही एखादा ट्रक मला द्या, सगळ्या कुंड्या आता मला घेऊन जायच्या.
तसेच इथं या कार्यक्रमासाठी उपस्थित
लातूर आणि कोल्हापूरला केलेलं आहे. लातूर आणि कोल्हापूरच्या धर्तीवर आहे मग इकडे का नाही केलं? कोणाकडे पाठवलं? किती वेळ आहे? हे मुश्रीफ साहेबांना मला मंगळवारी आठवण करा आणि कव्हरिंग लेटर मला एंडोर्समेंट द्या आणि एक आपलं कव्हरिंग लेटर द्या. मुश्रीफ साहेबांना मंगळवारी आपण देऊ. मंगळवारी देऊ.
झालं
स्वागताचा समारंभ संपलेला आहे. सर्वांनी स्थानापन्न व्हावं.
म्हणून ही बैठक घेतली आहे, तर त्यांनी हजर राहायला पाहिजे. एस पी ठीक आहेत, रजेवर आहेत, ॲडिशनल एस पीने राहायला पाहिजे ना हजर. विषय तुमच्याच खात्याच्या संदर्भात आहे, येऊ द्या त्यांना.
स्टाफचे परिचय घेऊ सर.
हो,
स्टाफचे एकदा इंट्रोडक्शन पण देऊ. काय स्वतः त्यांनी काय
स्टाफ काय कमी आहे तुमच्याकडे?
सर, स्टाफमध्ये असं आहे सर, आपल्याकडे ब्याण्णवची मंजुरी आहे, ब्याण्णव स्टाफ त्याच्यानंतर आपल्याला
जिल्ह्यांचा सहारा घेतला घ्यावा लागत होता. तरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धार सुरू झाल्यानंतर सोलापूर येथे उपचारासाठी संदर्भित करण्याचे प्रमाण कमी झालेले आहे. सदरील रुग्ण हा जी बी एस नावा जी बी एस सारख्या गंभीर रुग्ण असून तो सोलापूर येथून धाराशिव येथे उपचारासाठी भरती झालेला आहे. सदर रुग्णाला महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत पाच लाखाचे रक्कम देऊन उपचार मोफत करण्यात आलेले आहे आणि सद्यस्थितीत हा रुग्ण व्यवस्थित बरा होऊन डिस्चार्ज झालेला आहे. मृत्यूदर अहवाल मागील तीन वर्ष सन दोन
ही जी जॉईन केली आहे सर्व स्टिचेस जे आहेत, हा तो
यानंतर सर आम्ही मिनिमल इन्व्हेसिव्ह या शस्त्रक्रियेद्वारे उपचार करण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्यामध्ये कमी टाक्याचे आणि बोर्डद्वारे सर्जरी करण्यात येते सर, ज्यामुळे रुग्णांना हॉस्पिटल स्टे वगैरे खूप कमी होऊन लवकरात लवकर घरी पाठवतात. तसेच सर भविष्यामध्ये ऑर्थोस्कोपी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रोस्टेट सर्जरी चालू करण्याचा संस्थेचा मानस आहे. तसेच माननीय मुख्यमंत्री विभाग इमारतीसाठी नामनिर् नामनिर्देशक फलकांची स्थापना करून त्यामध्ये रुग्णांची गैरसोय होऊ नये, त्यांना व्यवस्थित कुठल्या वॉर्डमध्ये जाण्यासाठी नामनिर्देश फलक लावण्यात आलेले आहे. तसेच रीडिंग रूम, लायब्ररी व्यतिरिक्त एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी त्यांच्या हॉस्टेलच्या वरती स्पेशल रीडिंग तिघांचे देहदान आपल्या संस्थेत प्राप्त झालेले आहे.
कसं आहे सर, तर नॅशनल हायवेची याकडे लेफ्ट साईडला I T आयची बिल्डिंग आहे, राईट साईडला इरिगेशनची आहे. इरिगेशनची लँड आपण यांना दिलेलं आहे आणि लेफ्ट साईडची जी I T आयची आहे सर, थोडंसं जागा मोठी आहे, पंचवीस एकर त्यांना जेवढा पाहिजे तेवढा आहे, पण थोडंसं विखुरलेले आहे सर, तिथे स्प्रेड आहे बिल्डिंग. आपण त्यांना असं सांगितलं की लँड एक्सचेंज करूया, तुम्हाला इथे आपण हे करूया.
इरिगेशनची लँड द्यायची आणि सरांचं
ते कुठे कन्फ्युजन एज्युकेशन.
टेक्निकल एज्युकेशन
हां सर, हे कौशल्य विकास,
हसन मुश्रीफ साहेबांनी
नाही,
I T I Kaushalya sir, I T I Kaushalya Vikas.
Kaushal Vikas Lodha साहेबांनी.
Kaushalya Lodha
Lodha साहेबांकडे.
हा सोल्युशन आहे सर, आम्ही बोललो आपण एक्सचेंज करूया बस.
ते तयार आहे.
थोडंसं त्यांना पण म्हणजे मेडिकल मेडिकल पॉझिटिव्ह आहे सर.
लोढा साहेबांना सांगून टाकू. मला वाटतं अवेलेबल असतील तर बोलतो, काय प्रॉब्लेम.
कारण याच्यानंतरचे कॉलेजेस आले आणि त्यांचं बांधकाम चालू झालं सर नंतर जागेच्या ह्याच्यामध्ये.
एक आपलं काय करा मलुणकर साहेब, आपलं सविस्तर पत्रच द्या त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने.
हो सर, पत्र दिलं.
पत्र दिले
हो सर.
नाही, आता आलंय ना मला पत्र. आणि आहे मी कलेक्टर इकडे हॉस्पिटललाच आहे, बैठक चालू आहे. तुम्ही कलेक्टर साहेबांना भेटलात का या संदर्भात?
हो, आता एक
हो.
ते आता बनवलेच आहे. एक्स्ट्रा
बोला. अहो, तुम्ही पोलीस खात्याचं तर लक्ष ठेवायला पाहिजे, पालकमंत्री कुठे कुठे जातात, किती वाजता येतात, किती वाजता कुठनं निघतात.
सर, आज थोडंसं हेक्टिक झाला होता, पेट्रोलिंग झाला होता.
नाही नाही बरोबर आहे, पण तुमच्याच खात्याच्या संदर्भात बैठक होती ना, तुम्ही असणं गरजेचं होतं. आता एस पी रजेवर आहेत तर तुम्ही असायला हवं. ठीक आहे, सांगा काय प्रकरण घडलं ते?
सर, दोन तारखेला रात्री साडेदहाच्या आसपास एक चतुर्थश्रेणी कर्मचारी जो आउटसोर्समधला आहे, तो अंडर इन्फ्लुअन्स म्हणजे दारूच्या पूर्ण त्याच्यातच होता. त्यांनी कोयता काढला आणि गळ्याला लावला.
आणि कोयता कुठं आणला त्याने?
त्यांनी लपवून आणलं होतं.
तुम्ही ती मला स्क्रीन दाखवता होता, त्या चौकीमध्ये किती पोलीस कार्यरत असतात मला सांगा.
एक अधिकारी आणि सहा.
ऐका ना जरा, थांबा हो, येऊ द्या ना. चौकीचा मस्त फोटो वगैरे आहे ना तो. हा, किती तिकडे लिहिलं एक पोलीस निरीक्षक आणि चोवीस तास चौकीमध्ये कार्यरत आहे सद्यस्थितीमध्ये.
एक पोलीस निरीक्षक सहा.
आता अशा तुमचे सहा पोलीस आणि एक पोलीस निरीक्षक हजर असताना सुद्धा असे प्रकार घडतात.
चेहरा दिसतोय का पलीकडे थोडा मग.
सर, ॲक्च्युली ते चौकी बाहेर आहे, तर आतमध्ये सिक्युरिटी जे आहेत ना, ते आउटसोर्स केलेलं आहे मिस्कोला.
चौकी बाहेर आहे म्हणजे चौकीमध्ये बसण्यासाठी पोलीस आहेत का? हॉस्पिटल आतमध्ये आहे ना. पोलिसांना आपण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांवरचे वाढते हल्ले किंवा काही गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक अशा प्रकारे काही नुकसान हॉस्पिटलमध्ये करू शकतील. हल्ली पेशंटचे नातेवाईक सुद्धा काही जर दुःखद घटना घडली तर आक्रमक होतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण ते पोलीस ठेवले ना, ते बाहेर चौकीमध्ये बसण्यासाठी ठेवले नाही ना मॅडम त्यांना.
नाही, करत ते पेट्रोलिंग सतत करते सर, आतमध्ये पण येईल.
हा, मग पेट्रोलिंग करतात, मग त्यावेळेस कोयत्या वगैरे आले कुठनं आणि आले कुठनं आले?
तर ते सर, गेटवर जे गार्ड असतात ना, ते मिस्कोचे आहे.
हा बाहेरूनच घेऊन आला सर तो. आणि त्यांनी आपले सुरक्षा रक्षकांची नाही, पाठीमागे पाठी पाठीमागे लपवून आणला होता सर त्याच्यामध्ये.
नाही, कोयता काय खिशामध्ये घेऊन येत नाही कोण.
तर त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक जे आमची एजन्सी आहे त्यांची थोडीशी चूक त्याच्यात दिसली सर आपल्याला.
हम्म.
हा व्हिडिओ बघितला का तुम्ही?
हो सर, हो, सी सी टी व्ही आमची.
तुमचाच व्हिडिओ असतो सीसीटीव्ही तुमचीच आहे.
हो सर.
हा बोला.
सर, ते गार्डवर जे गार्ड गेटवर राहतात ना, ते जे इंटरनल सुरक्षा एजन्सी आहे त्यांचे गार्ड राहतात आणि ते निशस्त्र राहतात. त्यांच्याकडून कोणाला काही भीती वाटतच नाही की ह्यांच्याकडे काही शस्त्र नाही. तर हे आम्ही ऑडिट रिपोर्टमध्ये टाकले आहे की कमीत कमी जे इंटरनल गार्ड आहे त्यांच्याकडे शस्त्र द्यावे.
केलं सर.
आणि ह्या जे आतमधला एक्स्टॉर्शनची थोडाफार पद्धत आहे, ते दारू पिणारे लोक एक्स्टॉर्शन करतात आतमधल्या डॉक्टरला येऊन किंवा हे गोष्टी समोर पण आणलं पाहिजे. मागे पण आम्ही सांगितलं होतं की असं जे आहे आम्ही तक्रार द्या, आम्ही तक्रार करतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो, त्यांना अटक करतो. मागे पण एकदा असा ज- हल्ला झाला होता.
ही घटना पहिल्यांदा घडलेली नाही, वारंवार अशा घटना घडतात असं मला माहिती मिळाली.
नाही सर,
हो सर, मागच्या सहा महिन्यामध्ये दोन घटना झाल्या.
मग वारंवार अशा जर घटना घडत असेल तर काहीतरी आपल्याला काय याच्यावर ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे ना.
हो सर, सर हे
आपण हे बोलत होतो की स्ट्रिक्ट पोलीस बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन त्या आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांची करून घेतली पाहिजे सर. म्हणजे त्यांची एकदम हिस्ट्री वगैरे बघितली पाहिजे. काही म्हणजे त्यांच्याकडे गुन्हा दाखल जरी नसले तरी त्यांना ओरल करायला.
नाही, बघा कसं आहे, प्रायव्हेट सुरक्षा रक्षक जरी असेल तरी शेवटी प्रायव्हेट सुरक्षा रक्षकांची काहीतरी जबाबदारी असते की बाहेर जाणाऱ्या व्यक्तीची तलाशी घेणं, येणाऱ्या व्यक्तीची तलाशी घेणं. ठीक आहे, दारू पिऊन कोणी येत असेल किंवा जात असेल तर त्याची लवकर म्हणजे शस्त्र त्यांच्या हातात आहे, शस्त्र आलं म्हणून काही त्यांनी त्या शस्त्राचा वापर करावा असं पण नाही आहे.
पण थोडंसं भीती वाटेल त्यांना.
हा, थोडीशी भीती वाटेल, बरोबर आहे, पोलिसांची भीती वाटायला पाहिजे. सुर खाजगी सुरक्षा रक्षकांची भीती वाटून काही चालणार नाही. तुम्हाला पोलिसांचीच दहशत असायला हवी की बाहेर सहा पोलीस आहेत, एक पोलीस निरीक्षक आहे, ह्यांची दहशत असायला पाहिजे अशा प्रवृत्तीला जे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे लोक आहेत. खाजगी सुरक्षा रक्षकांच्या हातात आपण वेपन देऊन त्यांची दहशत निर्माण करून काही होणार नाही. आपल्याला आपलीच पोलिसांचीच दहशत तशी निर्माण करावी लागणार आहे. यासाठी मी त्यांचा ठीक आहे, त्यांच्या खाजगी सुरक्षा रक्षक ते जबाबदारी घेतात की आमच्या लोकांनी चुका केल्या, पण जबाबदारी ही पोलिसांची आहे. त्यामुळे सहा महिन्यात जर हॉस्पिटल सारख्या ठिकाणी दोन घटना अशा घडत असतील तर आता तुम्ही कारवाई काय काय केली ते पण सांगा मला.
सर, त्या दिवशी लागलीच मी म्हणजे पाच ते दहा मिनिटामध्ये मीच पोहोचलो सर, कारण आमचे क्वार्टर आणि जवळजवळच आहे. तिथे गेल्यानंतर तो आरोपी स्वतःच बाजूला फिरत होता आमच्या. त्याच्यामुळे लागलीच आम्ही पी एस I आमचे पी एस I Gaikwad तिथे गेलेले आहेत, त्यांना फोन केला आणि पूर्ण दहा मिनिटात पोहोचलो. हा संघ अटक केला मग तो त्याला टर्मिनेट केलं.
कुठले त्यांच्यावर एफ I R मध्ये कुठला कुठला गुन्हा
एफ I तीनशे सात
तीनशे सात दाखल आहे
दाखल केला?
प्रायमरी केलेलं
सर.
हा,
दोन आरोपी अटक आहे. आज एक आरोपीचे फोन बंद होता, त्यांचे लोकेशन आला कल्याणला, पुणेला. तर आज एक टीम तिथे आहे त्यांना अटक करण्यासाठी. दोन तर त्यावेळीच अटक झाले होते स्पॉटवरूनच.
स्पॉटवर. आणि लगेच सुरक्षेचं ऑडिट करून घेतलं सर. त्याच्यामध्ये पण थोडंसं.
आपल्या एजन्सीची चूक सर.
नाही नाही बघा, एजन्सीची परत तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, एजन्सीची चूक आहे शंभर टक्के, परंतु तुम्ही एजन्सीची चूक आहे एजन्सीची चूक आहे असं म्हणून पोलिसांची जबाबदारी कमी करू नका.
सर.
मी तुम्हाला सांगतोय, शेवटी जबाबदारी ही पोलिसांची आहे.
नाही नाही सर. बरोबर.
तुमची सुरक्षा रक्षकांची चूक तर आहेच, शंभर टक्के आहे, कारण त्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांवर लक्ष ठेवणं, कुणी शस्त्रधारी येतो का, अशा कोयतासारखं हत्यार मागे घेऊन येणं म्हणजे काही छोटी गोष्ट नाही आहे.
बरं.
आणि हॉस्पिटलसारख्या बाहेर ठिकाणी ठीक आहे, आपण समजू शकतो दारूच्या अड्ड्यावर किंवा बाहेर किंवा नाक्यावर ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही किंवा पोलीस नाही आहे, पण सहा पोलीस एक पोलीस निरीक्षक असताना सुद्धा आणि एवढी सुरक्षा यंत्रणा आपली सक्षम असताना सुद्धा जर असे प्रकार घडत असतील, फार चुकीचं आहे ते.
बरोबर.
त्याच्यानंतर सर पेट्रोलिंग लगेच चाल, म्हणजे पेट्रोलिंग पूर्वी पण होत होतं, पण एक तासात दोन तासात आतमध्ये नाही येत होतं पोलीस. आता आतमध्ये आलं सुरू केलं आणि काल पण तसंच एक लहान पोरं त्यांना धमकी देत होते कुणाला, ते इलेक्ट्रिशियन आहे, तुम्ही कोयता लावू का? त्यांना तत्काळ अटक केले, ताब्यात घेतले, पोलीस स्टेशनला घेऊन गेले त्यांना.
अशी प्रकारची कडक कारवाई करा तुम्ही, जरा थोडीशी पोलिसांची पोलिसांच्या माध्यमातून थोडीशी दहशत निर्माण करा. कोणी अशी गुन्हेगारी प्रवृत्ती ह्या आवारामध्ये वावरत असेल किंवा काही करत असेल किंवा आतली लोक कोणी सपोर्ट करत असतील ती चौकशी करा. पोलिसांना सांगा चौकशी करा की तो दारू पिऊन बाहेर नाही येतो किंवा त्याला कोणी आतमध्ये दारू पाजतो का, काय करतात, त्याला प्रोत्साहन कोणी देतो का, याची पण चौकशी करा.
Yes sir.
तेही जर कोणी आतली लोक सपोर्ट करत असतील त्यांच्यावरही कारवाई करा, परंतु कारवाई ही स्ट्रॉंग झाली पाहिजे आणि असे प्रकार पुढे घडू नये याची जबाबदारी तुमची सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा तुमची सुरक्षा रक्षकांवर जबाबदारी झटकून चालणार नाही. ॲज अ डीन किंवा प्रमुख म्हणून तुमची जबाबदारी आहे, तुम्ही असे प्रकार घडू नये यासाठी तुमच्या पद्धतीनं सुद्धा काही योजना राबवणं गरजेचं आहे.
आम्ही सगळ्या सिनियर्सची आता रात्री राऊंड लावतो सर, सगळ्या डॉक्टर्सचे.
लावा ते जेवढं करता येईल अशा घटना परत भविष्यामध्ये घडू नयेत.
Yes sir.
पालकमंत्र्याला येऊन इकडे रात्री अकरा वाजता बैठका घ्यायला लागतं म्हणजे हे दुर्दैव आहे ना.
हो सर.
काही चुका तुम्ही लोक करतात, जिल्ह्याची बदनामी होते, वृत्तपत्रांमध्ये बातम्या येतात, टी व्ही वर बातम्या येतात, बरोबर नाही नाही असे प्रकार जर घडत असतील तर यानंतर हे घडले नाही पाहिजे.
काळजी घेतो sir.
मी सगळ्यांना वॉर्निंग देतो, जेवढी प्रिकॉशन घेता येईल तेवढी प्रिकॉशन तुम्ही घ्या.
Yes sir.
तुमची पण जबाबदारी आहे, तुम्ही पण कडक कारवाई करा, पेट्रोलिंग वारंवार वारंवार करा आणि परत शोधा. माझं हे म्हणणं, बाहेरून कोणी येतं किंवा दारू पिऊन कोणी येतं, कोयता घेऊन येतं आणि असे प्रकार करण्यापेक्षा आतली लोक कोणी सपोर्ट करतात का, त्यांच्यावर समर्थन देतात का, तेही बघा, त्यांच्यावरही कारवाई करा, त्यांच्याकडे माहिती घ्या डीनकडनं.
Yes sir.
ठीक आहे, ओके. दुसरं काही विषय?